नमस्कार मित्रांनो, मी आपला मंगेश साबळे बोलतोय. मित्र हो, येत्या 4 जूनला लोकसभेचा निकाल आहे आणि बऱ्याच जणांना उत्सुकता लागून आहे की निकाल कसा लागतो. प्रचंड फोन येत आहेत, मेसेज येत आहेत. पण मित्र हो, एक महत्वाचा संदेश मला आपल्याला द्यायचा तो असा की 4 तारखेला निकाल आहेच, मात्र 4 तारखेला अंतरवाली सराटी या ठिकाणी सन्माननीय मनोजदादा उपोषणासाठी बसणार आहे. आणि म्हणून मी सर्व तरुण बांधवांना विनंती करतो की आपण 4 तारखेला अंतरवाली सराटी या ठिकाणी सर्वांनी हजर राहायचं. मित्र हो, असे अनेक निकाल येतील, असे अनेक खासदार येतील, मात्र जो माणूस समाजासाठी लढतोय, समाजासाठी आपल्या शरीराची चाळणी करतोय, त्या माणसाच्या पाठीमागे उभं राहणं आपलं कर्तव्य आहे. आणि म्हणून सर्व तरुण बांधवांना, सर्व समाज बांधवांना विनंती करतो की असे अनेक खासदार येतील, अनेक पदं येतील, अनेक निवडणुका येतील, मात्र समाजासाठी झटणारा, समाजासाठी समाजाचं हित बघणारा माणूस आपल्याला भेटणार नाही. आणि म्हणून क्रांती ही जर का एका युद्धात एका दिवसात होत नसली तरी सुद्धा क्रांती करण्यासाठी जो झपाटलेला असतो तो कधीच हार मानत नाही. लोकसभा गेली म्हणून काय झालं, विधानसभा तोंडावर आहे आणि विधानसभा तोंडावर असताना आरक्षणाचा हा जर का मुद्दा आपण टिकवून ठेवला, जर का आपण सर्व एकत्र राहिलो तर गळ्याला फास घेणारे आपल्या समाजाची मुलं नक्कीच कुठेतरी श्वास घेतील, जगतील आणि या समाजात शिक्षण घेऊन काहीतरी नवीन करण्याची उमेद त्यांच्यामध्ये राहील. आणि म्हणून कुठल्याही पदापेक्षा, कुठल्याही व्यक्तीपेक्षा समाज महत्वाचा आहे हे लक्षात घेऊन मराठा समाजातील सर्व तमाम तरुण बांधवांना विनंती आहे की त्या 4 तारखेला अंतरवाली सराटी या ठिकाणी आपण यायचंय. निकाल काय तो आपला लागणारच आहे, मात्र खरा गुलाल इथं सराटीमध्येच आपण घेणार आहोत. तो आरक्षणाचा विजयाचा गुलाल आपला असणार आहे. बरेच जण म्हणतील की इलेक्शनमध्ये काय रिझल्ट लागतो हे माहीत नसताना, गोंधळ असताना तुम्ही असं स्टेटमेंट करतात, पण आम्हाला आमची लढाई, आमचं कर्तृत्व यावर विश्वास आहे. आमचा रिझल्ट हा पॉझिटिव्ह लागणार आहे हाही आम्हाला प्रचंड विश्वास आहे. मात्र समाजासाठी समाज महत्वाचा म्हणून आपल्याला ही लढाई जिंकणं व लढणं अत्यंत गरज आहे, कारण समाज एवढ्या मोठ्या संख्येने एकत्र झालेला आहे. जर का आता आपण ही लढाई जिंकू शकलो नाही तर भविष्यात कधीच आपल्याला ही लढाई जिंकता येणार नाही. म्हणून पुन्हा एकदा सर्व समाज बांधवांना विनंती करतो की त्या 4 तारखेला अंतरवाली सराटी या ठिकाणी आपण यायचंय. दादा उपोषणाला बसताय, प्रचंड ताकदीनं आपण या ठिकाणी हा लढा समोर न्यायचा आहे. पुढच्या 4-2 महिन्यामध्ये किंवा पुढच्या 4-2 दिवसामध्ये 4 तारखेनंतर आपल्याला नक्कीच काहीतरी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळावा यासाठी पूर्ण ताकदीनं आपण सर्वांनी एकत्र यायचंय. जय जिजाऊ, जय.